मोडनिंब येथे स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त शेकडो भाविकांनी घेतले दर्शन. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की मोडनिंब येथील नूतन स्वामी समर्थ मंदिरात आज दिनांक सहा पाच दोन हजार चोवीस रोजी स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी रांगोळी काढून व फुलांनी मंदिराची आकर्षक सजावट करण्यात आली. टाळ मृदुंगाच्या गजरात भाविक श्री स्वामींच्या चरणी लीन होऊन गेले. भजन कीर्तनानंतर फुले टाकण्याचा कार्यक्रम पार पडला व त्यानंतर श्री स्वामी समर्थांची महाआरती करण्यात आली व महाआरती केल्यानंतर आलेल्या भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा पुण्यतिथी सोहळा उत्साहात पार पडला, अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष चंद्रकांत आबा गिड्डे यांनी दिली.
आरती कोण येणार आहे? नैवेद्य.